नमस्कार मंडळी, मी सूरज आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र तीनशे साठ. आज आपण भावनिक नव्हे तर थेट राजकीय वास्तवावर बोलणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाची चर्चा जी काही दिवसांपूर्वी जोरात होती, ती आता अचानक शांत झाली आहे. प्रश्न असा आहे, ही चर्चा नैसर्गिकरित्या थांबली आहे की कुणीतरी मुद्दाम ब्रेक लावला? चला सगळं शांतपणे आणि क्रमाने समजून घेऊया. अजित पवार जिवंत असताना दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांना गती होती. दोन्ही गटांमध्ये संवाद सुरू होता. काही नेत्यांनी तर बारा तारखेला मोठी घोषणा होऊ शकते असं सूचितही केलं होतं. कारण एक गोष्ट स्पष्ट होती, दोन्ही बाजूंना मान्य असलेलं नेतृत्व म्हणजे अजित पवार. ते दोन्ही गटांशी संवाद ठेवू शकत होते. शरद पवार गटातील नेत्यांशी त्यांचं वैयक्तिक समीकरण होतं आणि स्वतःच्या गटावर त्यांचा पूर्ण प्रभाव होता. म्हणजेच विलिनीकरणाचं केंद्रबिंदू व्यक्तिमत्व एकच होतं. अजित पवारांच्या निधनानंतर सगळं समीकरण बदललं. आता प्रश्न उभा राहिला, नेतृत्व कोण करणार? शरद पवार, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार? नेतृत्वाचा प्रश्न सुटल्याशिवाय विलिनीकरण शक्य नाही. आणि इथेच पहिला मोठा अडथळा निर्माण झाला. राजकारणात केवळ भावना नसतात, गणित असतं. असं मानलं जात होतं की केंद्रातल्या भाजप नेतृत्वाला हे विलिनीकरण चालणार होतं, कारण त्यातून दोन हजार एकोणतीस साठी मोठं राजकीय चित्र उभं राहू शकत होतं. जर शरद पवार गट एनडीएत आला असता तर संख्याबळ वाढलं असतं, विरोधकांना मोठा संदेश गेला असता. पण राज्यातील भाजप नेतृत्वाचं गणित वेगळं असू शकतं. जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर भविष्यात त्या अधिक मजबूत होऊ शकतात आणि दोन हजार एकोणतीस मध्ये स्वतंत्र ताकद बनू शकतात. म्हणूनच या प्रक्रियेला शांतपणे ब्रेक बसला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलं, आता दादा नाहीत, मग या चर्चेचा अर्थ काय? हे वाक्य साधं वाटतं, पण याचा राजकीय अर्थ मोठा आहे. याचा अर्थ असा, विलिनीकरणाचं दार पूर्ण बंद नसलं तरी सध्या कुलूप लावलं गेलं आहे. आता दोन्ही गटांसमोर काय आव्हान? अजित पवार गटासमोर सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे नेतृत्वाची उणीव. अजित पवार निधी आणू शकत होते, प्रशासन हाताळू शकत होते, कार्यकर्त्यांना जोडून ठेवू शकत होते. आता सुनेत्रा पवारांना हा विश्वास निर्माण करावा लागेल. पक्ष मजबूत राहील, निर्णयक्षम राहील. हे सोपं नाही, कारण नेतृत्व केवळ पदाने येत नाही, स्वीकाराने येतं. शरद पवार गटासमोर त्यांच्या समोर वेगळं संकट आहे. सत्ता नाही, निधी मर्यादित, आमदारांवर दबाव. काही आमदारांना सत्तेबरोबर जाण्याचा मोह होऊ शकतो. नगरसेवकांमध्येही चर्चा सुरू असल्याचं ऐकायला येतं. शरद पवारांसमोर आता दोन पर्याय: लॉंग टर्म खेळी, मतदार पुन्हा मजबूत करणं किंवा काही आमदार जाण्याची तयारी ठेवणं. हा संघर्ष शांत आहे पण गंभीर आहे. पुढे काय? विलिनीकरणाची चर्चा थांबली आहे, पण कायमची संपली आहे का? राजकारण प्रवाही असतं, आजचा विरोधक उद्याचा सहकारी असू शकतो. पण आत्ताच्या घडीला स्पष्ट आहे, नेतृत्वाचा प्रश्न अनुत्तरित आहे. राजकीय गणित बदललं आहे. दोन्ही गटांना स्वतःची दिशा ठरवावी लागणार आहे. जर अजित पवार असते तर चित्र वेगळं असतं का? किंवा ही प्रक्रिया आधीच अस्थिर होती? तुम्हाला काय वाटतं? जर तुम्हाला हे विश्लेषण आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महाराष्ट्र तीनशे साठला नक्की सबस्क्राईब करा. मी सूरज, पुन्हा भेटू पुढच्या विश्लेषणात. जय महाराष्ट्र.